आता आमच्या मतदारावर निवडून आले प्रकाशदादा सोळंके आमदार, पूर्ण ओबीसीच्या डोंगरपट्ट्याच्या मतदानावर निवडून आलेले आमदार आहेत ते. माजलगावाकडून त्यांना मतदान नाही, काय नाही, पुरा डोंगरपट्टीमध्ये निवडून आलेले आमदार आहेत. बघू आता काय करते.
छाती ठोकून सांगू, आमचा ओबीसी समाज त्यांच्या लेवलला.
कार्यक्रम घेतलेला आहे, अन्याय व्हायला लागलेला आहे ओबीसीवर, त्याकरिता हे टोटल गावांनी कार्यक्रम घेतलेला आहे भोगलवाडी इथे. आणि लोकशाही मार्गाने सोडून दंडकशाहीनं चालायला लागलेत, हे बरोबर नाही. म्हणजे आम्हाला मत मत एक सगळ्यांनी लोकशाही मार्गाने चालायला पाहिजे. हा अन्याय चालला आहे पूर्ण. हे
म्हणजे अन्याय अन्याय असं तुम्ही म्हणताय, अन्याय काय झाला तुमच्यावर? काल मी असं ऐकलं की समजा आपलं जे आम्ही आलतो काल इथे फाट्यावर बॅनर वगैरे, समजा अहिल्यादेवी होळकर यांचा फोटो होता, लक्ष्मी मातांचा फोटो होता, श्री संत भगवान बाबांचा फोटो होता, स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा फोटो होता, यांचा बॅनर फाडून विटंबना झाली अशी समजा सर्व परिसरात नाही तर बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा हळहळ होत आहे. काय तथ्य आहे याच्यामध्ये?
भोगलवाडीच्या सर्व गावकऱ्यांनी मिळून ते तर बॅनर लावलेले गाव जाणार यानेकरता, मार्ग दिसण्याकरता, आणि हे रात्रीचं काही समाज संकटाने जाणून बुजून तो काढून फेकलेला आहे. हे बरोबर नाही.
तू गप.
बोला.
बरं, बाकीचं जर विचारायचं झालं तर समजा आज जो हा संघर्ष सुरू झाला आहे किंवा मराठा विरुद्ध ओबीसी हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दोन वर्षापासून समजा सुळसुळाट उठला किंवा वाद पेटलेला आहे, याला कारणीभूत कोण आहे असं तुम्हाला कोण वाटते?
आमचं असं मत आहे, आमच्या ओबीसीला हात न लावता तुम्हाला काय आरक्षण घ्यायचं घ्या, तुमच्या मुलाबाळाचा प्रश्न आहे शिक्षणाचा, नोकरीचा, आम्हाला देणं घेणं नाही, पण आमच्या ओबीसीला आम्ही हात लावू देणार नाही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की त्यांना आरक्षण द्या पण ओबीसीतून देऊ नका. बरं, त्यांना आरक्षण ओबीतून ओबीसीमधून द्यायचं नाही असं तुमचा विरोध आहे, पण त्यांना तर आपलं महाराष्ट्र शासन देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेब आहेत, त्यांनी तर त्यांना दिलेलं आहे असं जी आर निघालेलं आहे, तर जी आरबद्दल काय सांगाल?
कायद्यानुसार त्यांना जरी दिलं असेल तरी आम्ही कोर्टात जाऊन आमची मागणी मानणारच आहोत की सर्व आम्ही ओबीसी आहेत, ओबीसीच्या आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागू नये ही आमची इच्छा आहे.
पण सरकार असा सरकारचं असं झालेलं आहे की समजा जी आर सर्वसामान्यांना समजत नाही असं सर्वसामान्याचं मत आहे. यामध्ये असं आहे की सरकार म्हणतं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. जे जे मराठा समाजाचे नेते आहेत मनोजदादा जरांगे हे असं दावा करत आहे की आम्ही ओबीसीमधून आरक्षण घेतलं किंवा आम्हाला शासनानं तसं जी आर दिलेला आहे, यावर काय बोलाल?
तुमचं तुम्ही घेतला असेल तर तुम्ही सिद्ध करा ना कोर्टामध्ये, पण आम्ही आमच्या ओबीसीला कुठेही धक्का लावू देणार नाही.
बरं, आजच्या घडीला असं झालेलं आहे, आपल्यासोबत समजा अजून गावकरी मंडळी आहेत, आजच्या घडीला असं झालं आहे की laxman hake सर हे ओबीसी संघर्ष करत आहेत, Manoj jarange हे मराठा समाजाचा संघर्ष करत आहेत. तर यामध्ये बघायला गेलं तर त्यांच्यावर पुणे येथे हल्ला झाला, त्यांच्या मुलावर हल्ला झाला. महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला बघायला गेलं तर ओबीसी नेते सुरक्षित नाहीत असा प्रश्न उद्भवायला लागला आहे, याच्यावर काय बोलाल तुम्ही?
आता कसं आहे, हे ओबीसी सर्व सर्व लोक सगळे जे पेटलेत याला कारण कारणीभूत हे मराठा आंदोलन. आणि आंदोलन जरी केलं मराठ्यानं तरी त्यांच्यापुरतं त्यानं करावं, आमच्या भा ताटातली भाकर त्यानं ओढू नये किंवा आमच्या प्रवेशद्वारावरलं कापड फाडणे, संतांचे फोटो फाडणे हे असलं कृत्य न करता हात जोडून त्यांना बी विनंती की असं कृत्य करू नये. आमच्या बी पाठीमागं आमच्याही पाठीमागं बळ भरपूर आहे. लक्ष्मणदादा हाके सर अनेक नेते आमच्याही पाठीमागं आणि त्यांच्या पाठिंब्याला आम्ही खंबीरपणे नेतृत्वानं आम्ही त्यांच्या पाठीमागं आहोतच. पण कुणी आमची जरी ज बरोबरी केली तरी गाढवीन जरी दुधाळ झाली तरी गाईची सरी येईल का, अशा प्रकारे आम्ही हाके सरांच्या मागं खंबीरपणे नेतृत्वानं उभे आहोत.
बरं, ठीक आहे. असा प्रश्न उद्भवायला लागला आहे की जसे समजा मराठा समाजाचे जे नेते आहेत, स्थानिकचे आमदार असतील, खासदार असतील किंवा महाराष्ट्रामधले मराठा समाजाचे नेते असतील, हे मनोजदादा जरांगे यांच्या उपोषण असेल, आंदोलन असेल, त्यांना जाहीरपणे पाठिंबा देतात. तसं ओबीसीचे नेते काही कुठे पुढे आलेले मला दिसत नाहीत फारसे, यावर काय मत आहे तुमचं?
आमच्या ओबीसीचे नेते आमदार खासदार आमचे ओबीसीचे शक्यतो नाहीतच ना, ह्यांचेच वर्चस्व ह्यांचंच आहे, सगळ्याच गोष्टीत वर्चस्व ह्यांचं आहे. आमचे साधारण माणसं इथं आणखीन काय पुढे गेलेले नाहीत, पण आम्ही छाती ठोकून सांगू आमचा ओबीसी समाज त्यांच्या लेवललाच घालू आणि तुम्ही तुमच्या परीनं आरक्षण घ्या, आमच्यातून आम्ही तुम्हाला भेटूच देणार नाहीत, हे मात्र खंबीरपणे सांगू.
बरं, मग अजून माझ्यासोबत तरुण मंडळी आहेत. मला एक सांगा, ज्यावेळेस समजा असा संघर्ष येतो किंवा दोन वर्षा अगोदर जे गुन्ह्या गोविंदानं समाज नांदत होता, मराठा असो या ओबीसी असो, सर्व एकत्र राहत होते, आजच्या घडीला तुमच्या मनातली भावना किंवा तुम्हाला काय वाटतं, किंवा तुमचा एखादा समजा मराठा समाजाचा मित्र भेटला किंवा गावातील मंडळी असतील, शेजारी पाजारी असतील, तुम्हाला आजच्या घडीला आणि दोन वर्षापूर्वीच्याला काही फरक पडलाय का?
हा फरक तर पडलेलाच आहे. दोन तीन वर्षाखाली जी अठरा पगड जातीचे एकत्र गोविंदा गोविंदाने नांदत होते, पण आता तशी कंडिशन नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण प्रत्येक समाजाची आरक्षणाची मागणी असतेच, पण मराठा समाज हे त्यांचे त्यांच्या विरोध मागणीला आपला विरोध नाही, पण ओबीसीचं जे ताट आहे त्या ताटाच्या बाहेर शासनाने द्यायला पाहिजे, ओबीसीमध्ये नाही द्यायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
त्यांना जे अठरा पगड जाती या काही ताटात आहेत त्यांना व्हायला ए बी डब्ल्यू एस दिलं, एस सी बी सी दिलं, तरी पण त्यांना तेवढं देऊन सुद्धा दहा टक्के ओबीसीतच का घुसायचं, हा मेन प्रश्न पडलेला आहे.
हम्म. कार्यक्रम मंगल कार्यालय आहे तिथे होणार होता, आज गावात घेण्याचं काय कारण?
नाही नाही, चुकीचं आहे. पहिलंच नियोजन जे झालेलं होतं
मुलाखत चालू आहे.
हम्म.
ते भोगलवाडी गावामध्ये झालेलं आहे, सं संत भगवान बाबाच्या मंदिरासमोरच.
हां हां लाईव्ह चालू आहे समोर मुलाखत
हे उगं थोडं परवानगी हे काय नाही, हे आपोआप उठवले होती, पण सगळं नियोजन इकडं झालेलं आहे.
हम्म. काय प्रतिक्रिया तुमची, कसं स्वागत करणार laxman hake सर्व बाकीचे ओबीसी नेते येणार त्यांचं?
स्वागत एकदम जोरदार होणार आहे.
हम्म.
टोले जंग स्वागत आहे. बीड जिल्ह्यात असं झालं नसेल असं स्वागत
होतो ना भविष्य.
नाही, बीड जिल्ह्यामध्ये जसं मराठा समाजाला आरक्षण भेटल्यानंतर महाएल्गार सभा ही ओबीसीची पहिल्यांदाच होत आहे मेळावा.
इथं होणार. पहिल्यांदाच होतोय.
हां, तर या
हां, गेवराई गेवराईत बी ते अत्याचार झाले होणे झालं जरा गेल्या वेळेस, पण आता इथं नाही, इथं त्याचा समजा पूर्ण जिल्हा बघन, भोगलवाडी, काटेवाडी, काळ्याचीवाडी या लेवलला कोणची सभा व्हायला लागली ते आता त्यांना सुद्धा कळन.
हा घे नाही, ठीक आहे. स्थानिक लेवलला समजा बघायला झाला आपण तर माजलगाव मतदारसंघाचे जे आमदार आहेत प्रकाशदादा सोळंके यांनी मराठा समाजाला जाहीरपणे आरक्षण समजा आरक्षणासाठी मनोजदादा ज्यावेळेस उपोषणाला बसले त्यावेळेस जाहीरपणे पाठिंबा दिला.
तसंच तुम्ही ज्यावेळेस निषेध करत आहात त्यावेळेस तुम्हाला ते पाठिंबा देतील का, अशी काही अपेक्षा आहे का तुमच्या आमदाराकडून?
आता आमच्या मतदारावर निवडून आले आहेत प्रकाशदादा सोळंके आमदार, पूर्ण ओबीसीच्या डोंगरपट्ट्याच्या मतदानावर निवडून आलेले आमदार आहेत ते. माजलगावाकडून त्यांना मतदान नाही, काय नाही, पुरा डोंगरपट्टीमध्ये निवडून आलेले आमदार आहेत. बघू आता काय करतात, पाठिंबा देतात का नाही देतात, नाही तर मग त्यांचं प- इकडे येणं सुद्धा बंद होणार आहे. भोगलवाडी फाटीपासून इकडे त्यांना चान्स नाही.
प्रकाश दादा हे आपल्या पूर्ण माजलगाव मतदारसंघाचे आमदार आहेत, तीन तालुक्याचे आमदार आहेत. मग मराठा समाजाला वेगळा नाही आणि ओबीसीला वेगळा नाही असं काही वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के शंभर टक्के वेगळा न्याय आहे. त्यांच्या आंदोलनाला हे तिथं हजीर, इकडे आता ओबीसीकडे डुकून सुद्धा बघायला तयार नाहीत.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं जातीभेद करता शंभर टक्के म्हणायचं.
शंभर टक्के जातीभेद, शंभर टक्के शंभर टक्के राजकारण पूर्ण हे राजकारण ते जातीभेदावर चालू झालं.